जेऊर तालुका पुरंदर येथे नुकताच श्री चैतन्य कानिफनाथ महाराज जन्मोत्सव सोहळा व श्री नवनाथ कथा पारायण सोहळा संपन्न झाला. यावेळी यज्ञ, प्रवचन व महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी गुरुवर्य अन्या महाराज दगडे, योग योगेश्वर दत्तात्रय दादा महाराज जगताप आणि गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज रसाळ यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन श्री कानिफनाथ मित्रमंडळ व नाथ सेवेकरी जेऊर यांनी केले. Ground reporting Vaibhav Dhumal, Jeur.
Vallabh Digambara
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara
Digambara Digambara
Shripad Vallabh Digambara Shripad.
रेवनाथाय नमः स्वाहा.
रेवनाथाय नमः. रेवनाथाय नमः स्वाहा.
गैनिनाथाय नमः. गैनिनाथाय नमः स्वाहा.
गैनिनाथाय नमः. गैनिनाथाय नमः स्वाहा.
अक्रोधकेन अक्रोधकेन स्पर्शयामि.
स्पर्शयामि.
अक्रोधकेन स्पर्शयामि. जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं तमोरि सर्वपापाग्नं जालिन्दरनाथाय नमः स्वाहा.
जालिन्दरनाथाय नमः. जालिन्दरनाथाय नमः स्वाहा.
कानिफनाथाय नमः. कानिफनाथाय नमः स्वाहा.
कानिफनाथाय नमः. कानिफनाथाय नमः स्वाहा.
चर्पणीनाथाय नमः. चर्पणीनाथाय नमः स्वाहा.
चर्पणीनाथाय नमः. चर्पणीनाथाय नमः स्वाहा.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम, सद्गुरु भाऊसाहेब महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज की जय. सद्गुरु
ओम श्री चैतन्य चैतन्य कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य चैतन्य श्री कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य चैतन्य श्री कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य चैतन्य श्री कानिफनाथाय
नमः.
ओम चैतन्य चैतन्य श्री कानिफनाथाय नमः.
ओम चैतन्य चैतन्य श्री
आणि इथं जे कार्य चाललेलं आहे ते कानिफनाथ मंडळ आणि इतर भक्तवर्ग त्यांच्या कार्याला नक्कीच भगवंताची पावती आहे, वाखाणण्याजोगं कार्य आहे. असं कार्य त्यांच्याकडनं चालतंय. यंग जनरेशन आहे. आज ह्या यंग मुलंही अशा पद्धतीने कार्य करत आहेत. तुम्ही सर्व वयोवृद्ध मंडळी त्यांना साथ देत आहेत. ही नाथांची परंपरा, वारकरी संप्रदाय यांना संघ घेऊन तुम्ही जे भक्तीचा झेंडा मूर्तमेढ करत आहात ते खूप उत्तम कार्य आहे, त्याला माझं नमन आहे.
चौरी गायची होऊनी हर्षवरी चाले निशान पुढती वाजे वाजंत्री भेरी बालदार चोपदार गाती बिलावली गजरी सतशिष्यांचा मेळा संगे फिरसी अवनिवरी हे नाथा तव थाट स्वारीचा वरनू कोठवरी. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती पतित पावन वाळू तुझ सद्भावे आरती. नाथा तुमचा राजयोग.